नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो. काय करायचं, नवऱ्यानं माझी आई आली म्हणलं का इकडं आणून सोडली बघा. आणि मी इकडं आली का आजी बी आली पळू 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 काम करू लागायला. अरे राहू दे म्हणते तर माझ्या हातातलं खुरपं घेतलंय बघा. आणि मग काही मी इळा आणलाय, आण काहीतरी इळा आण, काहीतरी आण जा, होतंय लगेचच होऊ दे खुरपून, रोज बी बनना तुम्हाला. आणि काही आजी आली या नवऱ्याला लगेचच आई माझी आली का ना आली तर वर लगेच खुरपा लसणात गावात आले आणि खुरपा लसणात गावात आले. रोज का मला एकटीला आणून सोडत नव्हतं. तर तो सकाळी स्वयंपाक पाणी आवरलं, जेवण झाली का लगेचच गाडी आणली बसवून इकडं आम्हाला. काय बाई माझ्या आईला बसू वैस दिना ते आलं तर खुरपाय लागलोय बघा. तिघी ती कोणी एक वापा झालाय तेव्हा ती दिदा आली आमची शाळेत ना आता. दिदाला म्हणलं धर बाया कॅमेरा, का करायचं हे दोघं अण्णा आणि ह्यांनी आहे तिथंच. अण्णाला काय आणलंच नाही इकडे बघा. ह्यांनी तेवढं आलतं सोडायला, गेलं लगेच माघारी. ते आता वांग्याला वांगी बी लागायला लागली, आलतं वांगी गावली बघा. मग ती वांगी दिली पिशवीत घालून. ती वांगी आईनं आमची आणली होती मामाच्या तिकडून आम्हाला. ते हाके पाहुणं आपल्याला देते तर भेंड्या बिंड्या. पण दिली त्यांना दोन चार वांगी गावली, काय होती एक दोन खिडकी. आणि दिली म्हणलं खावा फोड्या फोड्या काढून, म्हणलं कालवण करून पहिला वानवळा हाय म्हणलं म्हणून दिली बघा. आता काय गावली म्हणजे पुन्हा द्यायच्या आजीला इथल्या इथं. आजीच्यात बी कोण हाय खायला, दोघंच हाय ती आजी ना आबा बघा. काय करायचं, आजीला सांगितलं म्हटलं बाया तिथं निवारा करायचा आहे आता, आमची ताई करू दिना झाली या. अण्णाने सांगितलं समजून, आईनं सांगितलं तर ऐकना झाली या. आजी म्हणते मी येऊ काय मग. आता आजीचा अपमान करा अजून आजीला नेत होतो मी, आई बाचा ऐकना आणि आता हे आजीच ऐकायची मी.
का का करते ते ऐकाय? तू नात आहे आणि तू नात आहे आणि ती कोण आहे?
गंटीन कर म्हणती, गंटीन गंटन कर म्हणती या गळ्यातला, पुन्हा बांधा म्हणती तुम्हाला काय बांधायचं ती.
हा, अगं गंटल करायला पण आधी काय तर निवारा करा की.
निवारा नका, हाय असंच राहायचं, नाही तर इकडं या म्हणती राहायला, जित्रा खाऊ द्या म्हणती माती वाळ इकडची माळाची.
हा, माती खाऊन जगते का जित्रा बा?
मला पहिला गंटन करा तसलं काय सांगायचं नाही म्हणती. आता का करायचं, बारक्या लेकराच्या वरचा हात धरलाय बाया तिथं.
तिला धरून काय करायचं आहे? दोघी बी नातीच आहे आता, कोणाला वाईट म्हणून कोणाला चांगली म्हणून.
चल आसान चला चल तिला बोल जरा, बघ आता कशी बोलती या.
येते की मी का करते ती बघती.
ये ये चल कळल तिला. नाही नाही पर कसं असं जरा ह्या आजीला दबागते बरं का, तुम्हाला सांगते मेन म्हणजे आजी जरा टापरून बोलली, नाही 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 आजी म्हणते बरं अण्णाला ना आईला होईस ऐकी ना, कशी बोलत होती बघितलं का रात्री तुम्ही? आता बी अण्णा म्हणले तर जा म्हणलं तकडं खुरप झालं सून, मी बघतो आज येळभर सांगतो तिला जरा काय बसलं तर बसलं टकुरीत.
का करते ते ऐकायला का खाते वे?
कुठलं बसायचं तेव्हा बाथरूमच्या येळेस बी तसलाच तिनं धिंगाणा घातला बघित नाही तेव्हा बी मस्त अण्णा आई सांगत ती समजून, ऐकत नसते ती कुणाचं. आता तिची आई बाचं ऐकी ना आपलं ऐकते बी ती.
ऐकाय काय करते?
आ
लगेच ऐकणं ऐकाय काय करते?
कशी ऐकल बाया लगेच, तिचा हात पुरा केला का नाही मग लगेच ऐकते बघ.
तिचा हट्ट आता काय उघड्यावर बसायचं आणि हट्टच पुरवायचा आहे का?
बघ की आता लेकरं बाळ हाय ती, धूळ येतय, ऊन लागतय, तसलं नाही त्याला कळत, त्याला फक्त लिहायचं नटायचंच पडलं. या मध्ये कानातलं कानातलं करून कानातलं घेतलं तेव्हा गप्प बसली का नाही बघितलं की तेव्हा?
आपण नसल्या आणायचं कुठनं?
आणायचं कुठनं? ती म्हणती तुम्हाला खायला मटण पैसा येतं, आता मटणाच्या पैशात तिला घंटी येतोय का?
मटणाला काय असं काय लागतात का लाखभर रुपये मटणाला?
मटणाच्या पैशात घंटे येतोय का सांग बाया तुझं काय करायचं? माणसानं सांगण्यापेक्षा मनाची बुद्धी पाहिजे का?
मनाची बुद्धी आता तिला काय बारकी आहे का?
हा
कळती झाली की युवाय जावा यायचं टाइम झाले.
मग आता परपंच आता माझा एकटीच आहे का?
परपंच दोघीचा बी आणि एकलीचा कसा असतो?
का माझ्या एकटीची खाया प्यायच्या ते लेकरं, तिची नाही ती कोण? ती म्हणते लेकरासने खायला हे स्वयंपाक कर म्हणलं तरी करत नाही, अर्धा अंडावणी बसती खाटव जाऊन झोपती.
चौघांच्या अर्धा टाकलं तर डबरं मुसतं या. कोण करायचं?
मी आहे की म्हणती कर की मग तू, तुझी नाही ती काय लेकरं मला म्हणती,
माझी आहे ती तुझी नाही ती.
अशी म्हणती बाया. काय आपल्याला आपण समधी सारखी धरतोय पण ती नाही गे, ती म्हणती सारी तूच धर म्हणती, तुलाच घे समधी म्हणती लेकर. बाई आता एकानं काय केलं एकानं काय केलं होत नाही का? सक्राती दिवशी बघ येऊन जाऊन तेवढ्या पोळ्या करू लागते, मी उठल्या तासाभरानं उठली ती. काय खऱ्याचं नाही बाया,
डोकं फिरायचं
माणसाला. अगं करते ती दमादमानं करतो म्हणते ती, पैसा पाणी येऊ दे म्हणते ती, दम नको तिला, बोलच्या बोलायला पाहिजे सारं. आता बोलच्या बोलायला तर दुकानदारात आपला बाप बसलाय दुकानात द्यायला लगे, उदार आणा कसं बी आणा पर आणा म्हणती.
कसं बी आणा म्हणजे का कसं बी का त्याच्यात कोबाडा देऊन आणायचं का?
आता ते पहिलं राहिले ते पंजरं आणि ती जुडवे आणलेलं पैसे ते द्या नाही तर बसा म्हणती. म्हणजे आता ही घालत नाही काय? मला पंजर आणलं म्हणून फुगली का, तर तिला आणलं नाही काय? तिला का तशीच भुंडी ठेवली?
दोघीला बी दोन पंजान आणलेली, जुडवी आणलेली, तिला काय तिला वेगळं आणि तुला वेगळं केलंय का?
मग बघ की आता
दोघीला समानच केलंय ना?
केलंय सामान. मला बी बाया मसलंय ह्या गाड्या केलत, आधी तिला आणलं आणि पुन्हा मला पंजर आणलंय दुसऱ्या दिवशी.
असू दे बाया, कोणी मोडतं घेत जावा कोणी पडतं घेत जावा, दोघींनी बी हट्ट घेतल्या त्या माणसाने काय करायचं?
काय करायचं त्या माणस?
आणायचं कुठनं तुम्हाला?
अगं पण तसं कळाय पाहिजे की जरा झालंय ना आता कामापुरता हाय की, गळ्यात मंगळसूत्र हाय, कानात हाय कानातलं, पायात जोडवा हाय, पंजान हाय, काय पाहिजे? मेन मेन हायच की आता. आ गंटेन घालून रोज कुठं जायचं आता? माणसासनी गळ्यात पहिल्या डोरलं सुद्धा सोन्याचं नव्हतं, कशा राहिल्या असतील पहिल्या बायका?
पहिल्या बायकावन करताय आणि पहिल्या बायकावन खाताय. पहिल्या बायकाचं होतं खायला असं, तुम्हाला रोज मटणं खाताय तरी भांडणं करताय.
मटण हाय ते तरी बाया सुचतंय, काय करायचं? ती म्हणती मटण आण नका म्हणती, पण सोनं घ्या. मग कसं करा?
आता कुठलं सोनं घ्या, तेवढ्यात मग सोनं येतं का?
माणसाचं सोनाच्या सावलीला बसायचं का? खायला पोट भरून मिळालं बाद झालं की. आ सोन्याच्या सावलीला बसायचं आहे का आता? डाग बी घालणार तर जायचं आहे, नाही घालणार बी तर जायचं आहे.
आजी बघा मदत करू लागाय आली या. नको म्हणलं आजीला तर आजी म्हणती बसून का वाढतंय का, मला बी काम असलं म्हणजे बरं वाटतंय म्हणती.
अगं बया, काय ते बसून वाढतंय का? तुम्ही करताय आणि मी बसाय जवळ म्हणजे नात करायची आणि आजी बसायची.
आजी आली ना आता आली लय दिसत ना, रोज तकडच होती बघा त्या माळातच. आई तर कुठलं मध्ये आली एक दोन रोज त्या बड्डेला, कुठलं पळपळ 2 महिने गाठ नसले आणि नाही आता म्हणजे नुसतं यायचं आणि जायचं तोंड बघून. ते आणून उठली वाटतं झोपेत ना. काय झालं? बस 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 आता येते देते देते लावून जा बस. झोपली होती उठली असेल. आई ती की बाकीची लेकरं तर शाळेत ना, आज शनिवार सकाळी शाळा होती, आले ती माघारी. लय आजीवाची वाडात आणि त्या पोरांचं बघा आवरान कारण सगळं बघून यायचं आणि करायचं आणि पोरं घालवायची. त्यांना बी मुलकाचं हेल्प पाठवा. ते बी गेलं तर पहाटेचं तुम्हाला सांगते गेलं उजडायला तर माघारी आलं. तकडंच वा तिथंच होती मी, स्वयंपाक केला पुन्हा जेवण केली तसं घालवलं बघा इकडं. आटपाडीला गेलं तर करडू इकायला, करडू ते पाटरू इकाय गेलं का उठलं उठलं लगेचच तायडी कुठं गेलं कुठं नाही तर म्हणून नुसती कावरी बावरी झाली आणि आलं का त्यांना तंडायला लागली. बापरेची म्हणलं तुम्ही बसा पुन्हा तिच्या तोंडाला लागत म्हणलं, झालंय काम आवरलंय तर मला घालवून या म्हणलं इकडं. मग बघा मला घालवलं आणि गेलं लगे माघारी फिरलं. जना शिरड बिरड राखायला लागते ती ते काय तिथं आता अशी तुम्हाला आता माहित आहे सक्रातीच्या आधीपासून फिंद्या घातलाय तिनं, ती अजून बी घातलेलाच आहे. रोज एकच पाट काढते ना अशी करते. आता ही बघा ही कटवाळ दिसतंय का ही ज्वारी, आता ही काय महिन्याभरानं काय 15 दिवसानं काढाय येईल. तर आता ही काम आलं का नेमकी, गेल्या वेळेस बाजरी काढायच्या टायमिंगला फिंद्या घातला, आता ह्याला फिंद्या त्या संडास बाथरूमच्या येळच तसा गाणा सारखं ती बिचारी घरादारात नुसती आटती या. हा आणि पैसा पैसा काय तोंडाला येतोय का हिला? आणि साठवलं गबाळ म्हणते अजून जरा तिच्या तोंडाला हाय का जिबीला हाड, काय काय लागत नसेल घरात. दिराला सरळच म्हणते आता भाऊजीनं साठवलं म्हणते, निलेश भाऊजीनं म्हणते अजून साठवलं म्हणते गबाळ द्या म्हणती, वाहिलं तर द्या नाही तर गंटन तर करा. आता हिच्या वाहिल्या पाहिजे भाऊजीचा म्हणजे ह्या भावाभावाची फूट पाडायची का? अवघड काम करते बाई बिचारी. आपण लोक एकत्रित राहायला कितीही करते.